बापाची
माधुरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एवढी माणसं कशाला?
अंबानीच्या मातीला.
एवढी माणसं कशाला?
अंबानीच्या मातीला.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला पुन्हा मठात परत आणावं या मागणीसाठी मिरज तालुक्यातील नांद्रे गावात मंगळवारी सकाळी सर्वधर्मीय निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात गावातील सुमारे 3 ते 4 हजार नागरिक आणि स्त्री पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महादेवी हत्तीणीला वनतारा प्रकल्पाकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर तो पुन्हा मठाच्या ताब्यात द्यावा अशी जोरदार मागणी मोर्चादरम्यान करण्यात आली. हत्तीची योग्य ती काळजी घेतली जाईल अशी हमीसुद्धा नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी काही संतप्त नागरिकांनी अंबानी उद्योग समूहाच्या जिओ मोबाईलच्या उपकरणांवर दगडफेक करत आपला निषेध नोंदवलाय. नागरिकांनी हत्ती हटवण्यामागे दिशाभूल आणि दुर्भावना असल्याची तीव्र भावना व्यक्त केली आहे. या आंदोलनाला सर्व धर्मियांनी एकत्र येत ठाम पाठिंबा दिला.
आलेलं आहे, त्याचा आमचा जैन समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आता जी विद्यार्थिनी बोलली त्याच पद्धतीनं जर त्या अंबानीनं आमची माधुरी परत नाही दिली तर आम्ही राष्ट्रपती भवनापर्यंत जाण्याची तयारी आम्ही सर्व महिलांच्या वतीनं इथं देत आहोत आणि नक्कीच आम्ही माधुरीला परत आणणार. माधुरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
माधुरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
येणार येणार परत येणार,
माधुरी आमची परत येणार.
येणार येणार परत येणार,
माधुरी आमची परत येणार.
धन्यवाद.
सर्व समाज उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्था अगदी आत्मीयतेनं आणि त्या सर्व शिक्षक असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, मुख्याध्यापक असतील, गर्ल्स हायस्कूल असेल, या सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण आता येणाऱ्या क्षणापासून फक्त एक काम करायचं आहे. आपले महाराज नेहमी सांगतात, संयम धारण करा. संयमानं भरपूर काही मोठं काम होत आहे. आपण एकच संयमानं करायचं आहे. आपला जिओचा 1500चा मोबाईल असेल तो चौकात आणून दगड घालून फोडायचा आहे. जाऊ दे, त्या अंबानीला भीक द्यायची 1500ची. आपल्या जिओ कार्डवरती कितीही दिवसाचा बॅलन्स असू दे, ते कार्ड मोडून फेकून द्यायचं आहे आणि कुठल्याही कंपनीत आपण पोर्ट करायचा आहे. आज नांद्र्यामध्ये विक्रम घडला पाहिजे. आज सगळे कार्ड आपले पोर्ट झाले पाहिजे आणि आपले रिलायन्सचे जे काही मोबाईल असतील ते फोडायचे, कारण आपल्या महाराजांचा आदेश आपण पाळायचा आहे. नांदणी मठ म्हणजे आपले राजे आहेत. त्या राजांच्या डोळ्यामध्ये या हरामखोर मोदीनं पाणी काढलंय. अरे, आमच्या राजाला आम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतोय. तुम्ही आमच्या राजाच्या डोळ्यामध्ये पाणी काढलाय. त्या अंबानीला हा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही.
आजपासून आपण जिओचं पोर्टेबल करायचं, पण जो रिलायन्सचा मोबाईल आहे तो रस्त्यावर आणून दगड घालून फोडायचा. हाच आपण आणि पुढचा कार्यक्रम आम्हाला माहित आहे कशा पद्धतीनं करायचा आहे. तो गनिमी कावा आम्ही चालू करणार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला गनिमी काव्याच्या आधारे हा महाराष्ट्र धर्म वाढवला, हा महाराष्ट्र टिकवला, तोच धडा आम्ही गनिमी काव्यानं आता अंबानीला देणार आहोत. नांद्रे गावात पहिल्यांदा. सरपंच साहेब, तुमच्या साक्षीनं सांगतोय, येणाऱ्या 2 दिवसामध्ये जिओचे नांद्रे गावात जेवढे टावर आहेत कायदेशीर बंद झाले पाहिजे. अंबानी घरात कायदा मुंबईत असेल तुझा, नांद्र्यामध्ये सुद्धा आमचा कायदा आहे, हे दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. बरोबर आहे का? सरपंचांच्यावर आपल्याला दबाव टाकायचा आहे. अधिकृतपणे जिओचं टावर बंद झालं पाहिजे, नाहीतर गनिमी काव्यानं पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण सर्वजण आलात, एक चांगल्या पद्धतीनं मोर्चा शांततेत यशस्वी. चला मोबाईल इकडं आणा, ओ मयुरांना इकडं आणा, इकडं, ए इकडं आणायचा आणा, मीडियाच्या समोर फोडायचा. आणि.